बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावच्या महिला सरपंचाच्या पतीच्या हत्याप्रकरणी आष्टी येथे अहमदनगर बीड महामार्गावर सरपंच परिषदेने रास्ता रोको आंदोलन करत या घटनेचा निषेध नोंदवला आहे. केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. यातील दोषी आरोपीवर कठोर कारवाईची मागणी करत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आज जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती बंद ठेवण्यात आल्या आहेत. या प्रकरणी CIDकडून चौकशी व्हावी, देशमुख कुटुंबाला संरक्षण द्यावे अशी मागणी या चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
कशामुळे रस्ता रोको करण्यात आला होता, काय सांगाल?
मसाजोगचे सरपंच जे आदर्श सरपंच होते, जिल्ह्यामध्ये अनेक पुरस्कार त्या ग्रामपंचायतीला होते, अशा एका आदर्श सरपंचाची हत्या होऊन ते अत्यंत निघृण अशा प्रकारचा त्यांचा हात म्हणजे खून करण्यात आला, त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि पोलीस प्रशासनावर प्रचंड अशा प्रकारचा लोकांचा रोष होता. मी काल त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी त्या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणून या राज्यातील सरपंचांनाही संरक्षण मिळालं पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पाठीमागचे सूत्रधार कोण आहेत हे शोधून काढण्यासाठी सरपंच परिषदेने आज जिल्हाभरात ग्रामपंचायती बंद ठेवण्याचं आवाहन केले. आज आपण पाहिले की राज्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती बंद आहेत. येत्या 3 दिवसामध्ये या संदर्भात आरोपींना जर नाही पकडलं तर राज्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती आम्ही बंद करणार आहोत. आणि एक सरपंच परिषदेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणी CIDची चौकशी झाली पाहिजे. आमचे जे संतोष देशमुख यांचा खून झाला, त्यांचे भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला संरक्षण देण्यात यावं. त्या ठिकाणचे PI Mahajan यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि महाजन यांचे सगळे फोन कॉल, त्यांना कुणी फोन केले, सरपंचांना पहिल्यांदा धक्काबुक्की केली त्यावेळेस पोलीस स्टेशनला त्यांचा गुन्हा का दाखल करून घेतला नाही, त्या ठिकाणी कुणाचे फोन आले होते का, पोलिसांवर दबाव होता का, या सर्व गोष्टीचा उलगडा झाला पाहिजे. या संदर्भात सरपंच परिषदेची ही कठोर भूमिका आहे आणि यापुढे तात्काळ या संदर्भातील आरोपी अटक केले नाहीत आणि पोलिसांनी या घटनेचा छडा लावला नाही तर राज्यभर सरपंच परिषद हे आंदोलन उग्र केल्याशिवाय राहणार नाही.